आणीबाणीत संघर्ष करणारे सुधाकर चिद्रवार यांचा सत्कार सोहळा संपन्न. परभणीत आणीबाणीतील संघर्ष करणारे सत्याग्रही तसेच वैश्य नागरी सहकारी बँकेचे संस्थापक अध्यक्ष माननीय सुधाकर भीमाशंकर चिद्रावार कार्याच्या गौरव सोहळा तीन ऑगस्ट रोजी शहरातील हरिप्रसाद मंगल कार्यालयात संपन्न झाला. कार्यक्रमास राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी मंचावर श्री क्षेत्र संस्थान त्रिधाराचे बालगुरु असोलेकर, विश्व हिंदू परिषदेचे सहमंत्री अनंत पांडे, आणीबाणी आंदोलन सेनानी तथा लेखक भास्करराव ब्रह्मनाथकर, भाजपा महानगर अध्यक्ष शिवाजी भरोसे, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, वैश्य नागरिक बँकेचे उपाध्यक्ष तथा संयोजक सुधीर अण्णा पाटील यांची उपस्थिती होती.
नांदेड,
यावेळी मान्यवरांच्या हस्ते सुधाकर चिद्रवार यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, पुष्पहार घालून भव्य सत्कार करण्यात आला.
व्यंकटेश कुदुरकर सर, पीडीसीसी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते हा सत्कार इथे होतो आहे.
चिद्रवार यांनी आणीबाणीत दिलेल्या योगदानाबद्दल उपस्थित सर्व मान्यवरांनी त्यांच्या समर्पित कार्याचे कौतुक केले.
यानंतर रामचंद्र.
चळवळीत काम करत असताना त्यांनी वैश्य नागरिक सहकारी बँकेची परभणीत स्थापना करून सहकार क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या अथक परिश्रमाने बँकेच्या आज पंधरा शाखा विविध ठिकाणी कार्यान्वित झाल्या आहेत. शासनाचे विविध पुरस्कार बँकेला मिळाले आहेत. आजच्या पिढीने त्यांची प्रेरणा घ्यावी असे भावोद्गार यावेळेस उपस्थित सर्वच मान्यवरांनी व्यक्त केले. सोहळ्यास मोठ्या संख्येने विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.
सत्याग्रह केलं, त्या त्यांचा सत्कार करायचा कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमाला पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, ब- ब्रह्मनाथकर आणि अण्णा अनंत पांडे सर, जिल्हाध्यक्ष महानगर शिवाजी भरोसे आणि सुरेश भुमरे जिल्हाध्यक्ष ग्रामीण, हे सगळे आले आणि सुधाकर चिद्रावारवर प- प्रेम करणारे ब्रॅ- समाजातील, संघातील आणि बँकेचे ग्राहक, ज्यांना यांचं वर्किंग आवडते, ते सगळ्यांनी चांगली उपस्थिती दाखवली आणि कार्यक्रम चांगला साजरा झाला.
उद्योन्मुख प्रगतीपथाची बँक आहे परभणीमध्ये, त्यामध्ये वैश्य बँकेचा सहभाग आहे. आमच्या बँकेलाही त्यांची सातत्याने मदत असते आणि चिद्रवार साहेब जे आहेत त्यांचा स्वभाव पाहिला, एक साधं व्यक्तिमत्व पण उत्तम व्यक्तिमत्व असं म्हणावं लागेल आपल्याला. त्यांनी ज्या पद्धतीनं आणीबाणीमध्ये संघर्ष सहन केला आणि यातना सहन करून भारताला पुन्हा एकदा स्वतंत्र करून देण्यामध्ये सहभाग नोंदवला आणि आज बँकेच्या वतीनं ते स्वतःही खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने समाजसेवेचं काम करीत आहेत. त्यांना आम्ही खूप शुभेच्छा देतो. त्यांचे जे व्यवसाय विमुक्त आहे ते वाखाणण्याजोगे आहे. त्यांना आणि त्यांच्या परिवारातील ज्या बँकेचे सीईओ आहेत श्री देशपांडे साहेब, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला येणं म्हणजे आमचं भाग्य आहे. या कार्यक्रमाचं विशेष महत्व असं आहे की आणीबाणीच्या काळामध्ये जे ह्या लोकांनी त्रास सहन केलेला आहे त्याचा कुठं ना कुठं तरी त्यांना पावती मिळायला पाहिजे होती. ते ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांना एक सदिच्छा म्हणून सर्वजण आम्ही आलेलो आहोत. चिद्रवार साहेबाचा जो स्वभाव आहे तो फार चिकाटीचा आहे. अठ्ठावीस वर्ष बँक सांभाळणं हा साध्या सुध्या माणसाचा हे नाहीये. त्यांनी अठ्ठावीस वर्ष बँक सांभाळून पंधरा शाखा पूर्ण महाराष्ट्रात स्थापन केलेल्या आहेत. त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
नमस्कार. वैश्य नागरी सहकारी बँक लिमिटेड परभणी यांच्या वतीनं आयोजित आणीबाणी सत्याग्रही सेनानी यांचा सत्कार सोहळा इथे आयोजित करण्यात आलेला होता. वैश्य बँकेचे संचालक अध्यक्ष हे आणीबाणीच्या कार्यामध्ये सहभागी झालेले होते आणि त्यांचा सत्कार सोहळा वैश्य नागरी बँकेच्या वतीनं इथे आयोजित केलेला होता. आणि या भव्य दिव्य अशा सोहळ्यामध्ये हरिप्रसाद मंगल कार्यालयाच्या या सभागृहामध्ये खचाखच भरलेल्या सगळ्या आप्तस्वकीयांच्या, प्रमुख अतिथींच्या, अर्थात आपल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, तसंच प्राध्यापक श्री अनंत पांडे सर, भास्करराव ब्रह्मनाथ सर यांच्या उप उपस्थितीमध्ये, निर्मल सर यांच्या उपस्थितीमध्ये आणि वेदशास्त्र संपन्न बाळूगुरु अकोलेकर यांच्या आशीर्वादाने आजचा हा सोहळा परिपूर्ण झाला. आणि या सोहळ्यासाठी ज्यांनी सत्कार केला ते पूर्ण महाराष्ट्रातून अनेक ज्या शाखा आहेत वैश्य नागरी बँकेच्या, या शाखांमधून अनेक पदाधिकारी, या बँकेशी जोडलेले अनेक शाखाधिकारी यांच्या वतीनंही चिद्रावार काकांचा सत्कार करण्यात आला. हा भव्य दिव्य सोहळा आज परभणीमध्ये पार पडला आणि असे आणीबाणीच्या काळामध्ये जे संघर्ष योद्धे आपल्या प्रांतातून, आपल्या परभणी जिल्ह्यातून ज्या ज्या संघर्ष योद्ध्यांनी यासाठी बलिदान केलं त्यांना खरंच नतमस्तक होते. आणि आजच्या ह्या मनोगतासाठी मला संधी दिली त्याबद्दल आपल्या या टीमचे खूप खूप धन्यवाद.